संध्यालाईव्ह आवाज महाराष्ट्राचा नमस्कार मी गौरी आपण पाहत आहात लाईव्ह संरक्षण खात्याविषयी प्रश्न विचारत स्वतःच्या कंपनीचं उखळ पांढरं करणारी शिवाजीराव आढळराव पाटील यांची मोडस खासदार डॉक्टर अमोल यांनी कोपरा सभेत जाहीरपणे मांडली मी बोलतो तर पुराव्यानिशीच बोलतो आता असं म्हणत हा फक्त ट्रेलर आहे शब्दांचे पक्के असाल तर माघार घ्यायची तयारी करा प्रति प्रतिआव्हान पुन्हा एकदा शिवाजीराव आढळराव पाटील यांना दिला आहे महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार खासदार डॉक्टर अमोल कोल्हे हे गुरुवारी सातारा दौरा करून आज पुन्हा आपल्या मतदारसंघात गावभेट करत कोपऱ्यात सभा घेत आहेत यावेळी त्यांच्यासोबत आमदार अशोक पवार स्वप्नील गायकवाड पोपट शेलार भुजबळ विश्वास ढवढेरे संभाजी फराटे दत्तात्रय फराटे शंकर फराटे सुभाष कळसकर संजय देशमुख जिवंत तांबे शरद निंबाळकर राहुल करपे गोरक्ष गदाडे मच्छिंद्र गदा यांसह महाविकास आघाडीतील अनेक पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते आता पंधरा वर्ष ज्यांनी या लो, लोकसभा मतदारसंघाचं लोकप्रतिनिधित्व केलं ते जेव्हा सांगतात बापू आम्ही हजार अकराशे प्रश्न विचारले किमान साठ ते सत्तर प्रश्न असे आहेत की ज्या डिफेन्सला ज्या रेल्वेला त्यांची कंपनी काही ना काही सप्लाय करते त्यामध्ये हे केव्हा खरेदी केलं जाणार हे कोणाकडून खरेदी केलं जाणार याचा नेमका टप्पा काय आहे असे प्रश्न जर लोकसभेचा सदस्य विचारत असेल तर हा तुमच्या प्रत्येकासाठी महत्वाचा प्रश्न आहे की प्रश्न विचारताना जर स्वतःच्या परदेशातल्या कंपनीचं उखळ पांढर होणारा लोकप्रतिनिधी असेल तर त्यांना लोकप्रतिनिधी म्हणायचं की लोकप्रतिनिधीच्या वेशातला व्यापारी म्हणायचं काल तुम्ही त्यांनी काल आव्हान दिले खर अजून ट्रेलर दाखवायचं अजून लय चालू आहे ट्रेलर पुराव्या दिशी ट्रेलर दाखवणार आहे दाखवतोच नाही आता बारामतीचे बारामतीचा प्रचार आहे एवढे सगळे प्रचार तुम्हाला कोल्हापूर बारामती आईला नगर हे सगळे प्रचार आहेत पुराव्या दिशी दाखवतो काय पुरावे मी तुम्हाला सांगितले त्यालाचा घाणा लक्षात ठेवायचा इकडं संरक्षण खात्याचा जो काही सापलाय तो कुठं होत होता ते तुम्ही लक्षात ठेवायचं आणि त्यांनी आता आव्हान दिले खर तर शब्दाला माणूस पक्का असेल तर त्यांनी माघारीची तयारी करावी <laughs> कारण तुम्ही गेल्या पाच वर्षात संसदेत बोलताना बघितलंय पुराव्याशिवाय आपण कधी बोलत नाही पुराव्याशिवाय आपण कधी कुणावर आरोप करत नाही मी कधीच व्यवसायावर कुणाच्याही बोलत नाही परंतु सातत्याने जेव्हा नटसम्राट नौटंकी इतर आणखी खालच्या पातळीवर जाऊन जाणारे शब्द वापरले जातात तेव्हा खरंच मला प्रश्न पडत होता आणि हा फरक असा आहे की मतदारसंघात आल्यावर दाखवायचं मी तुमच्यासाठी काम करतोय मात्र दिल्लीला गेल्यानंतर स्वतःच्या कंपनीचं उखळ पांढरा करायचा हा एक अनुभव आहे आणि दुसरीकडे इथे असताना छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास पोहोचवण्यासाठी जीवाचं रान करायचं आणि दिल्लीला गेल्यानंतर सर्वसामान्य शेतकऱ्यांचे प्रश्न असतील प्रश्न असतील कष्टसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे शिरूर संध्यालाय आवाज महाराष्ट्राचा